मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे भारतासह जगभरातल्या अनेक सेवा आज विस्कळीत झाल्या. यात प्रामुख्यानं विमानसेवा आणि प्रसारमाध्यमांच्या सेवांचा समावेश आहे. इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यासंदर्भात माहिती देताना सांगितलं की त्यांचं मंत्रालय सातत्यानं मायक्रोसॉफ्टशी संपर्कात असून हा बिघाड लवकरात लवकर दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बिघाडाचं कारण समजलं असून तो ठीक करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत, असं ते म्हणाले. मंत्रालयाचं राष्ट्रीय इन्फॉर्मेटिक केंद्र म्हणजेच एन I सीच्या सेवेवर कुठलाही परिणाम झाला नसल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय कम्प्युटर आपत्कालीन प्रतिसाद सी ई आर टीनं या संदर्भात सूचनावली जारी करत नेमका काय बिघाड झाला आहे याची माहिती दिली. या बिघाडामुळे जगभरातल्या अनेक विमानतळांवर वेब चेक इनमध्ये समस्या निर्माण झाली आहे. Indigo, SpiceJet, Akasa Air, spice जेटसह विविध विमान कंपन्यांच्या सेवा विस्कळीत झाल्या आहेत. यासह रेल्वे सेवा, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सेवा तसंच एम्स रुग्णालयाच्या सेवाही बाधित झाल्या आहेत. तर सेवा पूर्ववत करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत असं मायक्रोसॉफ्टच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे.